राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city one. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city one.
की या हरामखोर नराधमाला फाशीचं होणार आणि फाशीचं होणार. मी स्वतः याचा फॉलोअप घेणार आहे. माझ्यासोबत इकडच्या स्थानिक आमदार सुलभाताई गायकवाड आहेत, त्या सुद्धा परिवाराच्या संपर्कात आहेत. आमचे अध्यक्ष या ठिकाणी नाना सूर्यवंशी आणि संपूर्ण भाजपाची टीम इथे आहे. पक्ष म्हणून नाही तर एक व्यक्ती म्हणून आम्ही सगळेजण त्या परिवाराच्या सोबत आहोत. आम्ही सगळेजण मिळून स्वतः त्याचा फॉलोअप घेणार आहोत आणि त्यासाठी या ठिकाणी आज मी कल्याणला आली आहे. त्या परिवाराची आम्ही भेट घेतली गेल्या चार दिवसांपासून. मला वाटतं अं, बरेच अं, याच्यामध्ये आमच्या स्थानिक आमदार आणि सगळी टीम ही त्यांच्या संपर्कात होती. पोलिसांना पोलिसांकडनं सुद्धा माहिती घेतली आहे. अशा नराधमांना शक्य असतं तर चौरंगा केला असता, पण चौरंगा करणं शक्य नाही. त्याच्यामुळे संविधानाच्या माध्यमातून असल्या हरामखोरांचा करेक्ट कार्यक्रम त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत, हे मला तुम्हाला या ठिकाणी सांगायचंय. राज्याचे मुख्यमंत्री आमच्या सगळ्यांचे लाडके भाऊ देवाभाऊ हे या राज्यातील प्रत्येक बहिणीसाठी आणि तिच्या मुलीच्या संरक्षणासाठी रात्रंदिवस मेहनत करतायत. ते सुद्धा या घटनेवरती लक्ष ठेवून आहेत. संबंधित पोलिसांना त्यांनी सूचना दिलेल्या आहेत आणि म्हणून मला पूर्ण विश्वास आहे की असल्या नराधमांच्या फक्त मुसक्या आवळल्या जाणार नाही, तर असल्या.